सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे खेड चाकण आवक तीनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक एक हजार आठशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक अडतीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक तीन हजार दोनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक सत्तावन्न हजार एकशे चव्वेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक बारा हजार दोनशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान